C MARATHI, चर्चाही होणारच.
मराठवाड्यातील पूरग्रस्त बांधवांसाठी तारदाळ, खोतवाडी, कुरुच व इचलकरंजी परिसरातील नागरिकांनी सामाजिक बांधिलकीची जाणीव ठेवत विनोद कोराणे यांच्या आव्हानाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. हातकणंगले तालुक्यातील गीताई बहुउद्देशीय संस्थेचे संस्थापक अध्यक्ष विनोद कोराणे यांच्या माध्यमातून जीवनावश्यक वस्तूंचं तब्बल तीनशे किट्स तयार करण्यात आले. या किट्समध्ये पूरग्रस्तांना तातडीनं आवश्यक ठरणाऱ्या वस्तूंचा समावेश करण्यात आला. शनिवार दिनांक चार ऑक्टोबर रोजी सायंकाळी सहा वाजता या मदत सामग्रीनं सज्ज गाड्यांना गीताई प्ले स्कूल खोतवाडीतून पूरग्रस्त भागाकडे रवाना करण्यात आलं. यावेळी मदत कार्याचं पूजन आमदार राहुल आवाडे, माजी आमदार सुरेश हाळवणकर यांच्या हस्ते पार पडलं. शाहू फुले आंबेडकरांचा वारसा जपणारे आपण कोल्हापूरकर संकट काळात एकजुटीने उभं राहतो हे या उपक्रमातून सिद्ध झालं, असं मत उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केलं. स्थानिक नागरिकांच्या सक्रिय सहभागामुळे या उपक्रमाला यश मिळालं, असं मत गीताई बहुउद्देशीय संस्थेचे संस्थापक अध्यक्ष विनोद कोराणे यांनी व्यक्त केलं. सामाजिक जबाबदारीची जाणीव ठेवून घेतलेला हा उपक्रम सर्वांसाठी प्रेरणादायी ठरतोय. यावेळी प्रसाद खोबरे, अंजना शिंदे, विशाल कुंभार, भीमराव बन्ने, प्रभाकर मांडे, योगेश डफळे, अर्जुन माने, अनिल कुंभार, सुनील सांगले, विश्वनाथ मांजरे, दत्ता तेलवे, सुनील पाटील, योगेश पाटील, दगडू खोचरे आदींसह अनेक मान्यवर उपस्थित होते. सी मराठीसाठी तारदाळहून प्रमोद परीट.